नमस्कार, आपण पाहतात News Lokshahi Bharat Today. आज अहमदपूर येथील प्रशासकीय इमारतीच्या समोर आपण उभा आहोत. विषय आजचा असा आहे की दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण या अ, प्रशासकीय इमारत जी आहे अमर अहमदपूर येथे, या इमारतीच्या ज्या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्याचा चढ उतार करण्यासाठी इथल्या दिव्यांग बांधवांना असेल किंवा वयोवृद्ध नागरिकांना असेल, तसेच दमा, कंबरदुखी, गुडघेदुखी असणाऱ्या नागरिकांना जो त्रास होता, या संदर्भात आपण अ, सर्वप्रथम बातमी आपण केली होती आणि ती जनतेमध्ये पोहोचवली होती. या इमारतीच्या लिफ्टच्या कामाला सुरुवात झालेली आहे, ते आपण पाहणार आहोत. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे हे अ, आता या लिफ्टच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याच याच लिफ्टच्या अनुषंगाने जे नागरिकांना त्रास होत होता त्या संदर्भामध्ये अहमदपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्री रमाकांत अरनुरे आणि माधव गुळवे यांनी प्रशासनाला निवेदन देऊन सदर लिफ्टची अ, लवकरात लवकर नागरिकांसाठी सोय उपलब्ध करून देण्यासंदर्भात त्यांनी अ, निवेदन दिलं होतं आणि त्यांनी देखील अ, हा मुद्दा अ, प्रकर्षाने पुढे आणला होता. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत अ, रमाकांत अरनुरे. आपलं स्वागत आहे न्यूज लोकशाही भारत.
धन्यवाद.
आता तुम्ही जो मुद्दा मांडला होता प्रशासनाकडे, हे जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या नागरिकांना समस्या आहेत पायऱ्या चढण्याच्या, तर ही समस्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून देऊन लिफ्टची मागणी आपण केली होती. आता पर्यायाने काम देखील सुरुवात केलेलं आहे. काय भावना आहे तुमची?
माझी भावना आहे, दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी ज्यावेळेला आम्ही ह्या प्रशासकीय इमारतीमध्ये आलो आणि इथली लिफ्टची सगळी सोय असताना पण लिफ्ट नव्हती. संबंधित कोण अधिक गुत्तेदार आहे, शासन आहे यांनी ही लिफ्ट बसवली नाही, पण उभाग उपविभागीय अधिकारी यांचं कार्यालय तिसऱ्या मजल्यावर आहे आणि आमच्या ध्यानात आल्याने लोकांनी आम्हाला सांगितलं ना, आम्ही अपंगाच्या काही वयोवृद्धाची सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळं माझा इथं संबंध आले आणि त्यांनी सांगितले की बुवा ही लिफ्टची सोय नाही, आम्ही वरी आता काम तिसऱ्या मजल्यावर ऑफिस आहे, मॅडमला बोलायचे. त्यावेळेला आपल्या ध्यानात आल्यावर आपण रीतसर अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं आणि आम्ही अशी विनंती केली की अपंग आणि वयोवृद्ध ही तिसऱ्या मजल्यावर कामासाठी कसे जाते म्हणून निवेदन दिलं. आणि त्या टायमाला लोकशाही भारत न्यूज या चॅनलनं सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो की ह्या चॅनलनं प्रतिसाद देऊन बातमी पहिलं प्रथम त्यांनी बातमी लावली आणि ह्या बातमीचा जी दसका जे निघाला आणि जनतेनं प्रत्येक वेळा आम्हाला आले म्हणायचे लिफ्ट कवा चालू होत आहे, लिफ्ट कवा चालू होत आहे. आणि ह्या मॅडमने आपल्याला सहकार्य केलं आणि आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केला की लिफ्ट कुठवर आल्या काय सर. तर मॅडमनं आणि आपल्या वरल्या सहकार्यानं म्हणले की ही काम चालू झाले आणि आनंद ह्या गोष्टीचा वाटतं की काल काम झाले, देर है पण दुरुस्त है अशी म्हणायची जनतेची आणि माझी पण पाळी आली. आणि जनतेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं पण लोकशाही भारत न्यूजचं मी अभिनंदन करतो. आणि संतोष रेड्डी हे चांगले पत्रकार आहेत, त्यांनी चांगला बुलंद आवाज उचलला, त्याबद्दल जनतेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि काम चालू झाले ही जनतेच्या वतीनं ही आनंदाची बाब आहे. येणाऱ्या वयोवृद्धाला आणि अपंगाला आता वर या लिफ्टनं जाऊन आपले काही अडी अडचण आहे ते उपविभाग अधिकारीला सांगण्याची सोय केल्याबद्दल जेही कुणी असेल त्याचं पण अभिनंदन करतो. जल्दी काम आता चालू करावं, बंद करू नये एवढीच हे करतो.
तर अशा पद्धतीनं आता हे लिफ्टचं काम चालू झाल्यामुळे अ, जनमानसामध्ये देखील या कामाबाबत समाधान व्यक्त केलं जाते आणि या बाबतीत मंत्र्यांचं देखील आणि प्रशासकीय अधिकाऱ्याचं देखील जनतेमध्ये कौतुक होत आहे. लोकशाही भारतसाठी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा लातूर.